श्रीराम समर्थ. श्रोते हो, मानवी जीवनात शब्दांना अनन्यसाधारण महत्व आहे. नित्याच्या साध्या साध्या व्यवहारात सुद्धा परस्परांशी आपुलकीनी, प्रेमानी, आदरानी संभाषण केलं तर समाजात सौहार्द्रता टिकून राहते. या उलट उद्दंड शब्दांचा वापर झाला तर कलहाचे प्रसंग निर्माण होतात. एखाद्या खऱ्या देशभक्ताचे शब्द मनात जाज्वल्य देशप्रेम निर्माण करतात, तर साधू पुरुषांचे शब्द श्रोत्याला अध्यात्म दिशेकडे प्रस्फुरित करतात. म्हणूनच परमार्थात सर्वात प्रथम श्रवणाला अत्यंत महत्त्व दिलं आहे. आपण अनुभवलेलं ज्ञान समाजात मुक्तहस्तानी वाटता यावं म्हणून संत मंडळी सदैव प्रयत्नशील असतात. कीर्तन, प्रवचन याद्वारे लोकांना श्रवण करायला लावून ज्ञानसंपन्न करणं हा त्याचा एक मार्ग आहे. तर तेच ज्ञान शब्दबद्ध करून अक्षररूपाने ग्रंथनिर्मिती करणं हा दुसरा मार्ग. संतांच्या ग्रंथामधले विचार वाचून, अभ्यास करून अगदी सामान्य मनुष्यसुद्धा अध्यात्मात बरीच प्रगती करू शकतो. उत्तम ग्रंथ वाचकांच्या अंतःकरणावर खोल परिणाम करून त्यांना त्वरेने अध्यात्माकडे वळवतात. एका अर्थी ग्रंथकर्ता वाचकाशी संवादच साधत असल्यामुळं वाचन हा श्रवणाचाच एक भाग आहे असं म्हणता येईल. खुद्द श्री समर्थ सुद्धा दासबोधाला हा गुरुशिष्यांचा संवाद आहे असंच म्हणतात. संतांची वाणी प्रत्यक्ष श्रवण करायला मिळणं हे महद्भाग्याचंच नाही का? पण त्यांनी रचलेल्या ग्रंथांचा मनापासून अभ्यास केला तरी त्यांच्या प्रत्यक्ष श्रवणाचा आनंद आपापल्या तयारीनुसार का होईना पण आपल्याला मिळतोच. देहबुद्धीच्या आधारे दृश्य जगात वावरणारे आणि इंद्रिय गोचर वस्तूंमध्ये आनंद मानणारे वाचकाचे मन तिथून खेचून आत्मबुद्धीच्या जगात इंद्रियांच्या पलीकडे नेण्याचं महत्कार्य संतांचे ग्रंथ करतात. म्हणूनच बहुतांश सर्वांना सहज उपलब्ध होणारं समाधान प्राप्तीचं साधन म्हणजे श्रवण असल्याचं श्री समर्थ सांगतात.
संतांच्या अध्यात्म निरूपणाच्या श्रवणामुळं विषयांची आसक्ती नष्ट होऊन मनात वैराग्याचा उदय होतो आणि भक्तीची प्राप्ती होते. हे सांगताना दासबोधाची ओवी म्हणते, श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयांची. अर्थात श्रवणामुळं अनेक शंकांचं निरसन होतं. त्यामुळं मनोनिग्रह साधून मनुष्य परमार्थाविषयी कृतनिश्चयी होतो, त्याचा मीपणा क्षीण होतो. संतांच्या सान्निध्यात अध्यात्म निरूपणाचं श्रवण घडलं की आपण त्याच्या अर्थाशी एकरूप होऊ लागतो. सारासार विवेकबुद्धी निर्माण होऊ लागते, कुसंगती सुटते. त्यामुळे आपोआपच विकार कमी होऊन अप्रिय प्रसंग निर्माण होण्याचा धोका उरत नाही. नवविधा भक्तिमार्गापैकी श्रवण ही म्हणूनच अत्यंत महत्त्वाची भक्ती आहे. ज्याप्रमाणे उत्तम संगीत सतत ऐकत गेलं की मनावर त्याचे संस्कार होऊन कान तयार होतात, त्याचप्रमाणे नवविधा भक्ती कशी करावी, मुक्ती म्हणजे काय, सहजस्थिती म्हणजे काय, हे सगळं श्रवण करून साधकाचं मन अध्यात्मासाठी तयार होतं. त्याद्वारे जो बद्ध असतो तो मुमुक्षु होतो, मुमुक्षु नैष्ठिक साधक होतो, तर उत्तम साधक सिद्धपदाला जातो. इतका श्रवणाचा अगाध महिमा वर्णन करणारी ओवी येते, श्रवणे घडे उपरती, बद्धाचे मुमुक्ष होती, मुमुक्षाचे साधकाती नेमेसी चालती. साधकाचे होती सिद्ध, अंगी बाणता प्रबोध, हे तो आहे प्रसिद्ध सकळांस ठाऊके. जय जय रघुवीर समर्थ.